नव्या सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मंत्रालयात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. तत्पूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं मंत्रालयात आगमन झाल्यानंतर लाडक्या बहिणींनी त्यांचं औक्षण करत स्वागत केलं. नव्या सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केली. पुण्यातल्या कर्करोगग्रस्त रुग्णालयाला 5 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फडणवीस यांचं अभिनंदन केलं.